अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. देवदूत म्हणत आहे, स्वर्गातून कोणीतरी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्हाला तुमच्या सभोवताली भयानक लोकांपासून सावध करू इच्छित आहे. जर तुम्ही त्यांचे ऐकू इच्छिता तर हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐकावा, अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. कारण जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी ठरला तर त्या लोकांपासून तुम्हाला कधीपर्यंत आणि कोण सुटका देणार हे तुमच्या काही लक्षात येईल. हे काय तुम्हाला संकेत प्राप्त होतील. देवाची इच्छा आहे की हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण देव म्हणतात, मी तुम्हाला माझ्यावर विश्वास ठेवून पुढे चालण्यासाठी जे काही आशीर्वाद देऊ इच्छितो ते तुमच्या मार्गात येत आहेत. देव म्हणतात, बाळा, मी मृतांना पुन्हा जिवंत केले आहे. माझ्यावर विश्वास ठेवा, कारण माझे आशीर्वाद हे तुमचे जीवन परिवर्तन करू शकतील. तुम्ही जर तयार असाल तर तुमच्या आयुष्यात देखील काही काळात तुम्ही चमत्कार प्राप्त करू शकता, पण तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे. मी तुमच्यासाठी ते नुकसानकारक लोक आणि तुम्हाला त्रास देणारे तुमच्याजवळून दूर करू इच्छितो. जर तुम्ही हा आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय स्वामी टाईप करायला विसरू नका. देव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी आज तुमच्या सभोवताली हजर आहे. जर तुम्ही देवांना प्रत्यक्षरित्या पाहू शकत नसाल तर काही संकेत तुम्हाला मिळतील, त्यावर तुम्ही लक्ष केंद्रित करावे असे स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, बाळा, मी तुला प्रत्यक्षात दिसू शकलो नाही तरीही माझे संकेत तुझ्यापर्यंत येतील. ते कित्येक तुला अनुभव देखील प्राप्त होतील. जो कोणी माझ्या शक्तीवर, या विश्वाच्या शक्तीवर, देवाच्या अद्भुत चमत्कारांवर विश्वास ठेवतो त्यांनी होय म्हणून टाईप करा. जर तुम्ही स्वामींच्या शक्तीवर आणि दैवी शक्तीवर विश्वास ठेवत असाल आणि देवाच्या आज्ञेत वागत असाल आणि वागायला तयार असाल तर देव तुमचे संघर्ष एका रात्रीतून किंवा काही काळातच नष्ट करू इच्छितात. जर तुम्ही तयार असाल, सज्ज असाल तर देवाला प्रार्थना करा, हे देवा, माझ्याजवळून जे मला त्रासदायक आहे ते लोक असो किंवा कार्य असो किंवा काही विघ्न असो, ते माझ्याकडून दूर न्या. माझ्यासाठी सुख, आनंद आणि प्रगतीचे द्वार खोला. जर तुम्ही प्रार्थना स्वामींना मनपूर्वक केली तर तुमचे इच्छित सर्व काही तुम्ही प्राप्त करण्यापासून दूर असणार नाहीत. जर तुम्हाला अनुभव करायचा असेल तर विश्वास ठेवून प्रार्थना करून पहा.
आणि अनुभव नक्की सांगा. जर तुम्ही ते अनुभव अधिक केले असतील, स्वामी आणि स्वामींच्या दैवी शक्तीवर तुमचा मनपूर्वक श्रद्धेने विश्वास आहे तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि या मंत्राचे निरंतर जप करत राहा, कारण या अद्भुत शक्ती अशी आहे, अद्वितीय शक्ती आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या कित्येक क्लेशांना तुमच्या जीवनातून दूर करू शकणार आहात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे ते तुला आशीर्वादित करण्यासाठी, तुझ्या जीवनातून ते क्लेश संघर्ष दूर करण्यासाठी. माझ्या प्रिय बाळा, माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक आहेत. तू जर या क्षणाला माझा हा दैवी संदेश ऐकत आहेस तर पुढील 5 मिनिटे ऐकत राहा, कारण तुझे कल्याण करणारे आशीर्वाद या माध्यमातून मी तुझ्यापर्यंत देऊ इच्छितो. जर तुझा दैवी संदेशावर, माझ्या वचनांवर विश्वास असेल तर होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातले चांगले क्षण संपले नाहीत तर इथून पुढे सुरू होत आहेत. माझ्या आशीर्वादांवर आणि माझ्या चमत्कारांवर विश्वास ठेव, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. आज जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला आणि पुढील क्षणाला हा संदेश परमश्रद्धेने ऐकत आहे त्याच्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझ्या आयुष्यातून जे काही चांगले नाही ते मी काढून टाकणार आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुम्हाला चमकवणार आहे. देव नाही, मी सतत तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. तुम्ही त्या कृतीकडे वळावे जे मी संकेत देत आहे. बाळा, तुमच्या आयुष्यात ते चमत्कार घटित होताना तुम्ही अनुभव करणार आहात. येणारे 24 तास तुझ्यासाठी अद्भुत चमत्कारिक ठरणार आहेत. ज्या ठिकाणी तुम्हाला एकटे वाटते त्या ठिकाणी माझे स्मरण करा. मी तुम्हाला साथ देईन, मी तुम्हाला तो विजय प्राप्त करून देईन. तुम्ही मात्र शांत बसू नका, आपले कार्य सुरू ठेवा. जो कार्य सुरू ठेवतो त्याला ती गती प्राप्त होते. जो थांबला तो संपला हे तुम्हाला माहीत आहे. तुमच्या कार्यात ते आमूलाग्र परिवर्तन तुम्ही आता पाहणार आहात. देवाची निरंतर कृपादृष्टी तुमच्यावर होत आहे याचा अनुभव तुम्ही आता घेणार आहात. स्वामी म्हणतात, होय बाळा, मी तुझ्यापर्यंत हा संदेश घेऊन आलो आहे. हा संदेश तू मनपूर्वक ऐक.
ज्याने तुम्हाला निवडले आहे. श्रीमंत, निरोगी आणि आनंदी होण्यासाठी तुम्ही अधिक प्रयत्न करावे अशी देवाची इच्छा आहे. तुम्ही त्याच्यावर अधिकाधिक विश्वास ठेवावा अशी त्याची इच्छा आहे. विश्वास ठेवणे सुरू करा आणि तुमच्यातील सर्व काही बदलेल. देवाची इच्छा आहे की तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात देव तुम्हाला मोठे यश प्रदान करून देणार आहे. तुम्ही त्या मार्गाने चालावे जो मार्ग देव तुम्हाला दाखवू इच्छितात. देव तुमच्याबद्दल चिंतेत आहे आणि सर्व वाईटापासून तुमचे रक्षण करू इच्छितात. कृपया हा संदेश वगळू नका, कारण यात तुमचे हित लपलेले आहे. देव तुम्हाला काही संकेत या माध्यमातून देऊ इच्छितात. जर तुम्ही ते मनपूर्वक स्वीकार केले तर त्यात तुम्ही देवाची मर्जी राखत आहात आणि तुमचे जीवन समृद्ध करत आहात. तुम्ही एक पाऊल पुढे उचला. देव तुम्हाला म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी ते दार उघडत आहे ज्या दारातून तुझ्यासाठी खूप काही आनंद आणि तुला हवी असलेले आशीर्वाद, हवी असलेल्या भेटवस्तू तुझ्या दिशेने येत आहेत. जर तू स्वीकार करण्यास तयार आहेस तर त्या तुझ्याकडे येत आहेत. बाळा, चिंतेत राहणे सोडून दे, कारण चिंता करत बसू नकोस. ज्या क्षणाला देवाचा हा दैवी पवित्र संदेश तुझ्याजवळ आला आहे तर तू माझा प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहेस. तुझे भाग्य परिवर्तन करण्यासाठी माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, अभिनंदन, तुम्ही तुमचा कठीण काळ पार केला आहे. आतापर्यंत तुम्हाला असे चमत्कार वाटू लागले असतील जे तुमच्या चांगल्यासाठी तुमच्या आजूबाजूला घडू लागले आहेत. देवाची दैवी चमत्कार तुम्ही अनुभव करत आहात. हे 24 तास तुमच्या जीवनातील सर्वोत्तम काळ ठरणार आहे. बाळा, चिंता आणि व्यग्रता, काही त्रास तुझ्यापासून या क्षणाला मी माझ्या आशीर्वादाने दूर करू इच्छितो. तू ते आशीर्वाद स्वीकारण्यास सज्ज राहा. जर तू ते आशीर्वाद स्वीकारण्यास सज्ज आहेस, जर होय म्हणून तू टाईप केलेस तर तुझ्याकडे त्वरित माझे आशीर्वाद येऊ लागतील. बाळा, तू लवकरच ते अनुभव करणार आहेस, त्यासाठी सज्ज हो. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तू प्रयत्न करत नसलेल्या बाजूने माझे चमत्कार तुझ्यापर्यंत येताना तू अनुभव करतोस आणि ते का बरे होत आहे याचे अज्ञान तुला आहे. पण आज मी त्याचे ज्ञान तुला देऊ इच्छितो. ज्या क्षणाला तुझ्या मनात कोणाविषयी दयाभाव येतो, कोणाविषयी कोणाला तरी मदत करावी अशी एक नुसता विचार देखील निर्माण होतो, त्या क्षणाला देखील तुझ्यासोबत अद्भुत चमत्कार घडून येतात. बाळा, कारण मी तुझ्या हृदयात निवास करतो. तुझे स्वच्छ हृदय आणि त्यात तू माझी मूर्ती बसवली आहे.
तू किती माझा धावा करतोस, माझे चिंतन, नाम जप करतोस आणि माझी पूजा करतोस हे मी जाणतो. बाळा, ते सर्व काही तुझी केलेली सेवा मी मान्य करतो आणि माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत पाठवतो. म्हणून त्या क्षणाला ही तुम्ही अडचणीत वाटत असता तेथून तुम्हाला मार्ग सापडू लागतात. ज्या क्षणाला तुम्ही कोणाबद्दल चांगले विचार करतात ते सुद्धा तुमच्या पुण्यात जमा व्हायला लागते. तुम्ही चांगले कर्म करावे याच दिशेने मी तुम्हाला पुढे करत आहे. जर तुम्ही चांगले कर्म करून पुढे जाऊ इच्छिता, तुम्ही माझे अनुभव आणि माझे चमत्कार घेऊ इच्छिता तर तुम्हाला त्या दिशेने वळावे लागेल. तुम्ही तयार आहात तर तुम्ही तुमच्या दिशेने ते चमत्कार अनुभव कराल. मी तो आनंद पाठवत आहे, ते मनपूर्वक स्वीकार करा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. बाळा, पुढील 3 मिनिटे तुमच्याकडे अद्भुत आणि चमत्कारिक असणार आहेत, कारण तुमच्याकडे एक आनंदाची बातमी येत आहे. त्या आनंदाच्या बातमीमुळे तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या मार्गावर पुढे चालणे सुरू ठेवा. तुमच्या मुलाबाळांकडून तुम्हाला ती आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. तुम्ही चिंता करू नका, कारण देव तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. तुमच्या मुलांची चिंता देव स्वतः करत आहे. बाळा, ते तुझेच मूल नसून ते माझे प्रिय बाळ आहे. त्याच्यावरही माझे सतत लक्ष आहे. तुम्हाला जी चिंता वाटते ते या क्षणाला तुमच्या स्वामी देवांच्या चरणावर सोपून निश्चिंत असावे, कारण मी त्या सर्व काही चिंता माझ्या आशीर्वादाने नष्ट करण्याचे सामर्थ्य ठेवतो. तुम्हाला माहीत आहे तुमचा देव समर्थ आहे, मग चिंता कशाला करता? बाळा, उगीचच चिंतेत राहणे सोडून द्या, त्याऐवजी चिंतन करणे सुरू करा. जेव्हा तुम्ही ईश्वराचे, भगवंताचे चिंतन करता तेव्हा तुम्ही आमच्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. माझे अद्भुत चमत्कार तुझ्या दिशेने येऊन तुझ्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण करत आहेत. तुला ज्या काही कमतरता आज भासत आहेत त्या पुढील काळात भासणार नाहीत, कारण देवी योजना तुझ्यासाठी कार्यरत आहे. बाळा, आज जो कोणी माझा परम प्रिय बाळ या संदेशाला शेवटपर्यंत ऐकत आहे त्यावर माझे आशीर्वाद एखाद्या वर्षावासारखे वरसणार आहेत आणि त्याला तो आनंद आणि त्या सुखाची, आरोग्याची प्राप्ती होणार आहे. पुढील 24 तासात तुमच्यासाठी आनंदमय ठरणार आहे.
तुमच्या कुटुंबातून आनंद, तुमच्या कार्यातून आनंद, प्रगती आणि उत्साह याची तुम्हाला प्राप्ती होईल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, चिंता करणे व्यर्थ आहे. तू जर मला तुझ्या पिता आणि सर्वोच्च स्थानी मानत असशील तर मग चिंता कशाला करतोस? मी सतत तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळा, एक पाऊल पुढे टाक, प्रयत्न करणे सुरू ठेव. प्रयत्नांती परमेश्वर हे तुला माहीत आहे. मग तुझ्या मुलाबाळांची चिंता करू नकोस. तुझ्या मार्गावर पुढे जाण्यासाठी त्यासाठी प्रार्थना करत आहेस ते सर्व काही प्रार्थना मी ऐकतो आणि तुझ्या प्रार्थनेचे उत्तरही तुला खूप काही आनंद मिळणार आहे. बाळा, चिंता, ते क्लेश आणि संघर्ष आज या रात्रीतून तुमच्या जीवनातून समाप्त होतील आणि तुमच्यासाठी खूप काही नवीन सुखद अनुभव येणार आहे. तुमच्याजवळ एक नाते निर्माण होणार आहे, ज्या नात्यातून तुम्हाला ते प्रेम, आपुलकी, जिव्हाळा आणि सर्व काही सुख प्राप्त होणार आहेत. ज्यांना काही आजपर्यंत त्या सुखात आनंद प्राप्त करायचा होता, त्या नात्यातून त्यांना तो गोडवा प्राप्त करायचा होता, त्यांना ते अनुभव येणार आहेत. त्यांनी माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे. मी त्या केलेल्या प्रार्थनेला कधी विसरलेलो नाही. काही काळमध्ये गेला आहे की तुम्ही संघर्ष केले आहात, पण आता मात्र तुमची वेळ परिवर्तित केली जात आहे. देवाकडून तुम्ही आशीर्वादित केले जात आहात. तेव्हा आता सुखाचे क्षण अनुभव करण्यासाठी सज्ज व्हा. कुठल्याही क्षणी तुम्ही ती आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात. त्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. तुमच्याकडे ते सुख तुम्ही अनुभव करणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा, जो कोणी माझ्याकडे निरोगी काया आणि स्वस्थ जीवन जगण्यासाठी प्रार्थना करत आहे, त्याच्या आरोग्याच्या समस्या नष्ट करण्यासाठी तो माझ्याकडे प्रार्थना करत आहे. त्याला असलेले त्रास, त्याला असलेले या जीवनातील ते क्लेश या रात्रीतून संपून जाण्यासाठी माझा आशीर्वाद त्याच्या दिशेने येत आहे. माझे आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करत आहे. तुम्ही फक्त विश्वास ठेवा आणि चमत्कार अनुभवण्यासाठी तत्पर व्हा. कधी कधी तुम्ही काळजीत असतात, खूप काही चिंतेत असतात. त्या क्षणाला तुम्हाला निर्णय कसा करावा हे सुचत नाही. त्या क्षणाला दैवी योजना तुमच्यासाठी कार्य करत आहे.
देवाची मनोभावे प्रार्थना करावी आणि आपले चमत्कार प्राप्त करण्यासाठी सज्ज असावे. देव म्हणतात, जर माझ्यावर विश्वास ठेवतोस तर काळजीमुक्त राहा. त्याऐवजी देवाचे, भगवंताचे चिंतन कर, नामस्मरण कर. नामस्मरण केल्यामुळे तुझ्या विवंचना, दुःख, यातना संपवणारा माझा आशीर्वाद तुझ्या दिशेने येऊन तुझ्या जीवनात ते चमत्कार घडून येणार आहेत ज्याची तू आतुरतेने वाट पाहत आहेस. माझ्या बाळा, चिंता करू नकोस, कारण माझे दैवी आशीर्वाद तुझ्या संपूर्ण जीवनातील ते क्लेश नष्ट करू शकतात. जर तू विश्वासाने माझ्यापर्यंत आला आहेस तर संयम ठेव, धीर ठेव, सर्व काही शुभ आणि शुभच होणार आहे. तुझे जीवन परिवर्तित होणार आहे. स्वामींचा दिव्य आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामींचा हा दैवी चमत्कारिक आशीर्वाद आणि हा दैवी संदेश ते शेवटपर्यंत ऐकू शकतील ज्यांची निवड स्वामी स्वतः करत आहेत. आताही बाळा, तू जरा परमपवित्र दैवी संदेश ऐकत आहेस तर ते माझ्या आज्ञेमुळे. बाळा, तुझ्या जीवनातील ते क्लेश संपण्याची वेळ लवकरच येत आहे. तुमचे जीवन समृद्धी, आर्थिक प्रगतीने परिपूर्ण केले जात आहे. तुम्ही लवकरच अशा हंगामात प्रवेश करणार आहात जिथे तुम्हाला सुख, प्रगती आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. जर तुम्ही त्या आनंदासाठी सज्ज असाल तर नक्कीच माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करणारे काही आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. कुठलीही चिंता न करता ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संदेशाला लाईक करा. तुमच्या आवडत्या आणि प्रियजनांना हा संदेश शेअर करा. तुम्ही पुण्यवंत व्हाल. जर तुम्हाला हे संदेश आवडत असतील आणि तुमचा विश्वास बसत असेल तर तुम्ही याला मान्य करत असाल तर होय, मान्य करतो अशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ या नामात अत्यंत शक्ती आहे. हा मंत्र अत्यंत प्रीतीने आणि श्रद्धेने जपा. त्याचे अनुभव तुम्हाला नक्कीच होतील आणि स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, प्रगतीच्या दिशा देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी माऊली चरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.